हा, तो टाइमपास नको. कार्ड दाखवा, कार्ड दाखवा.
भंतेजी, ही भाषा तुमची योग्य नाहीये. असं द्वेषाची भावना योग्य नाही तुमची.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, कार्ड दाखवा इथे.
मी कुठे द्वेष
I card दाखवा.
द्वेषाची भावना नाही पाहिजे तुमची.
भोंदू कुठले? कार्ड दाखवा.
दाखवतोय ना, एवढा काय
हा, मग काय झालंय? कुठे चढाले ते?
भंतेजींनी कसं पाहिजे? भंतेजींमध्ये तुम्ही असं द्वेषाची
यांना यांचं पूर्ण नाव माहित नाही, कुठे दीक्षा घेतली, प्रवचा घेतली ते माहित नाही. ते मला काय करायचं? कार्ड दाखवा. मी काय त्याच्यामध्ये काय करू? मी दाखवा, काढून दाखवा, काढून दाखवा.
पासपोर्ट दाखवतो ना, पासपोर्ट तर मेन आहे ना. तुमचं आधार कार्ड डुप्लिकेसी असतं, हे घ्या ना. पासपोर्ट मेन आहे, तुमचं आधार कार्ड तर चेंज होऊ शकतं.
एक मिनिट थांबा. कुठे प्रवचा घेतले तुम्ही?
हे घ्या ना पहिला, हे पासपोर्ट घ्या ना पहिला.
कुठे
हे तुम्हाला पहिलं माझं पासपोर्ट पाहा ना.
प्रवर्जा कुठून घेतली? हे तुमची माणूसपणाची आयडेंटिटी. प्रवचा कुठून घेतली तुम्ही? हे चिवर घालण्याची
सर तुम्ही एवढा हायपर होताय ना, तर आता मला
हे कुठून घेतली तुम्हाला? परमिशन कुठून घेतली तुम्ही?
पहिलं तुम्ही ते पहिलं पासपोर्ट पाहा ना.
हे झालं, पाहिलं मी, ते पाहिलं मी.
हा, पहिलं पासपोर्ट पाहा ना, पहिलं का पाहिलं का?
तुमचं चिवरचं कुठून घेतलं तुम्ही? पाहिलं ना. हा मग, हा पाहिलं.
हा पाहिलं का? आता बोला.
आता बोलतोय तुम्हाला मी.
हा आता बोला. हा
प्रवर्जा कुठून घेतले तुम्ही?
प्रवर्जा तुम्ही कुठून घेतली?
आता पहिलं बोला ना, आता हे पहिलं बोला ना.
बोलायला येत नव्हते.
हे आहे ना इथे, हा I card आहे का नाही?
हा काय बोलू? हा काय बोलायचं त्याच्यामध्ये?
हा, I
हा काय बोलू?
हा I card आहे का नाही
card आहे, हे फोटो काढला.
हा
माझा?
हा, प्रवर्जा कुठून घेतली तुम्ही?
हा हा मग काय दीक्षा कुठून घेतली तुम्ही? कोणत्या बंदेकडून घेतली?
हो, पहिला अगोदर पहिलं तुम्हाला ऑथेंटिक आहे का नाही?
बघा ना, दिसतंय ना, आता सांगतो ना तुम्हाला मी.
हा आता तुम्हाला दिसतंय ना, मलाही दिसतं, मलाही दिसतं, मलाही दिसतं.
हा मग पुढचं काय? दीक्षा कुठून घेतली? दीक्षा कुठून घेतली?
बनते ससाईकडून.
हा ससाईकडून.
बस एवढाच विषय होता.
हा काय
कुठून घेतली? थांबा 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 एक मिनिट. कुठून घेतली? ससाईकडून. भंते ससाईकडून कुठे घेतली? कुठे, कोणत्या वर्षी घेतली?
हे घ्या ना.
अहो, हे ह्याच्यामध्ये आहे का?
वंदना म्हणा बरं, चला. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, भरकटू नका मूर्खांनो.
अच्छा
हा वंदना म्हणा बरं. चला 5 शील सांगा बरं, फक्त 5 शील सांगा, 5 शील सांगा.
किती? नाही नाही सर, मी तुम्हाला वंदना सांगू देतो ना सर तुम्हाला.
नाही नाही नाही
एक मिनिट ते ठेवा.
ए थांब ना, असा का बोलतो, असा का बोलतो तू?
हा हा हे काय प्रकार आहे?
तू असा का बोलतो तू माझ्याशी?
हा हे काय प्रकार आहे?
माझ्याशी असा का बोलतो तू?
काय करणार, काय करणार तुम्ही?
तू माझ्याशी असा का बोलतो?
नाही नाही, पाच शील सांगा पहिला तुम्ही.
तू माझ्याशी असा का बोलतो?
भोंदू कुठे तुम्ही?
असं काय भोंदू सांगा, सांगा भोंदू कसा आहे मला.
हा 5 शील सांगा, 5 शील सांगा,
तुम्ही मला भोंदू सांगा,
यार पोलिसांच्या ताब्यात यार, पोलीस
5 शील सांगा तुम्ही.
मी तुम्हाला सांगतो ना.
भंते आहेत का तुम्ही?
नाही ना भंती आहे म्हणे, पाच सील माहित नाही त्याला.
हा दीक्षा मागताय, दान मागताय तुम्ही.
कुठे मागितलं
हा कशाला कशाला फिरताय तुम्ही?
विचारतायत ना.
मी? कुठे मागितलं? का नाही फिरावं मी?
तुमची
आओ आओ मला त्यांनी आओ
आयडेंटिटी 5 शील सांगा पहिल्यांदा. भोंदू कुठले?
अरे सांगा ना, मोकळे व्हा जर येत
कसा आहे भोंदू? भोंदू कसं आहे मला सांगा.
हा बोला सगळ्यांना,
सांगा ना तुम्ही,
हा भोंदू सर, सर व्हिडिओ करा.
बोला सगळ्यांना,
पंचशील
हा भोंदू कुठे आहे सांगा.
बोला सगळ्यांनी.
आणि मला तुम्हाला सांगा सर, मला 500 नाही सर, मी तर 10 पारमिता देतो, मी तर बुद्ध देतो तुम्हाला.
हा 5 शील सांगा पहिल्यांदा, 5 शील सांगा तुम्ही, 5 शील सांगा.
तुम्ही सांगा मला
काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला 5 शील सांगायला?
सर, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे माझ्याशी प्रश्न करायला?
हा हा
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
तुम्ही विचारू शकत नाही का?
विचार नाही, स्टेजमध्ये चाला ना, स्टेजमध्ये चाला, त्या लोकांमध्ये माझं चिवर काढा.
आम्ही हा अरे इथं विचारतो ना तुम्हाला. हा इथं विचारतो ना तुम्हाला.
तुम्ही भोंदू म्हणता ना मला, तुम्ही भोंदू म्हणता ना मला.
हा मग मग एक मिनिट, हात खाली करा, हात खाली करा, हात खाली करा.
नाही नाही, तुम्ही तुम्ही मला प्रश्न विचारला, मी तुम्हाला दिलाय ना.
भंतेजींची भाषा कशी पाहिजे?
मी
भंतेजीची भाषा कशी पाहिजे? कुठे शिकले तुम्ही?
भंतेजी कसे सॉफ्ट पाहिजे तर.
कुठे शिकले तुम्ही? एवढं चिडायला पाहिजे तुम्ही?
तुम्ही किती चिडले आता?
हा, नाही नाही, इथं एवढे तुम्हाला फक्त 5 सील
हायपर तुम्ही झाले का मी झालो? तुम्ही झाले का मी झालो?
नाही सर,
तुम्ही डिसिप्लिन
सांगता येत नाही.
नाही होत.
केलं का? तुम्ही माझ्याशी डिसिप्लिन केलं sir?
तुम्हाला 5 सील सांगता येत नाही.
ते झाले आहे, तुम्ही hyper झाले साहजिक आहे, पण भंतेजीने Hyper होणं ठीक नाही ना.
For your kind information, have you discipline? नाही नाही, तुम्ही मला
भंतेजी तुम्ही हायपर होणं
विचारा सगळ्यांना, सगळ्यांनी तोंडानं विचारा सगळ्यांनी.
विचारायचं त्या लोकांमध्ये विचारायचं.
तुम्ही हायपर होणं योग्य नाही सर.
सर मला हे सांगा, यांनी मला नाही नाही सर सर यांनी मला ज्या याच्यानी बीपी
आवश्यकता नाही हो, चिडायची आवश्यकता नाही. तुम्ही प्रेमानं सांगा,
हा,
तुम्ही
तुम्ही प्रेमानं
वाढवली, ज्या याच्यानी
प्रेमानच सांगा ना.
सांगा, प्रेमानं बोला.
नाही नाही, त्यांनी मला काय केलं, त्यांनी मला काय केलं पहिले मला सांगा.
तुम्ही यांनी बराबर प्रश्न विचारलाय तुम्हाला, वाईट
नाही, तुम्ही
तुम्हाला प्रश्न विचारला
काही विचारला नाही.
सर
तुम्ही तुम्ही
तुम्हाला
सर सर तुम्ही
तुम्ही
प्रश्न विचारणार ना,
हायपर झाले ना, मी काय
नाही हायपर
5 सील.
बोललो का?
नाही झालो.
I have given each and everything to you, I have given each and everything to you.
तुम्ही काय करताय? तुमची आयडेंटिटी करता तुम्ही काय
आम्हाला इंग्लिश जमत
मी
काय ही
नाही.
तुम्हाला I card दिलं, सगळं दिलं, सगळं दिलं.
ही तुमची मूळची आयडेंटिटी नाही आहे. तुमची मूळची आयडेंटिटी काय? तुमची मूळची आयडेंटिटी काय? तुमचं मूळचं नाव काय?
सर तुम्हाला जर तुम्हाला माहीत नाही पासपोर्टमध्ये मूळची आयडेंटिटी राहते, तुमचं काय आहे सांगा.
तुमचं मूळचं नाव काय? हे काय, हे तुमचं मूळचं नाव आहे?
हे तुमचं मूळचं आहे पासपोर्ट तुम्ही बघितलं का?
दीक्षाभूमी मूळचं नाव नाही आहे.
तुमचं पासपोर्ट बघितलं का तुम्ही?
दीक्षाभूमी मूळचं नाव आहे.
पासपोर्ट इथं ऑथेंटिक राहते का?
दीक्षाभूमी मूळचं नाव नाही आहे. तुमचं मूळचं नाव काय?
पासपोर्ट ऑथेंटिक कुठे मी लावू का?
लपवतायत बांधव, हे लपवतायत, हे लपवतायत.
अच्छा, ओके ओके, अच्छा, ओके ओके, हा
यांचा जर भोंदूपणा लक्षात घ्या. यांचं मूळ नाव माहीत नाही. RSSनी बरेच असे भोंदू भंतेजी मार्केटमध्ये आणलेले आहेत. बोला मूर्खानो, सगळ्यांनो.
बराबर आहे, बराबर आहे सर, बराबर आहे.
सर यांनी बरोबर बोलला असेल तर मला आत्ता काढा आणि यांचं जीवन आत्ता द्या यांना.
हा हा,
सर बरोबर आहे. असे भोंदू भारतामध्ये पुष्कळ आहे,
यांना स्वतःची आयडेंटिटी सांगता येत
पाच सील
भारतामध्ये
नाही.
सांगा म्हणाले. एक
विषय पुष्कळ आहे.
तुम्ही
यांनी म्हटलं मी एक्सेप्ट
मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक
फक्त,
केलं का नाही?
मिनिट, एक मिनिट,
अहो
आता यांनी एक्सेप्ट करावं.
एक मिनिट सर, सर
मी चिवर
मी काय म्हणतो ऐका, तुम्ही
एक मिनिट, एक मिनिट, एक
काढतो सर तुमच्या सामने या भीमा कोरेगाव आणि यांना चिवर घ्यायला पाहिजे सर.
तुम्ही फक्त 5 सील सांगा ना.
मी नाही
ते चिवर
तुम्ही फक्त
नाही, दुसरी यांनी म्हटलं
घ्यायचं, ऐका, ते चिवर
5 सील सांगा,
ना, मी एक्सेप्ट केलं का नाही?
घ्यायचं.
बाकी काय
हा,
यांनी भोंदू म्हटलं, मी एक्सेप्ट केलं का नाही?
ऐका ऐका, मी काय म्हणतो, ऍक्सेप्ट करण्याची गरज नाही हो.
नाही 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 नाही,
इकडे बघा,
का ऍक्सेप्ट केलं तुम्ही?
केलं का नाही?
भोंदू आणा मग.
हे काही म्हटलं तर मी एक्सेप्ट केलं का नाही
हो सर, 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 अहो बनते
भोंदू आत्मा काढा, हे सगळं काढा.
इकडे ऐका तुम्ही.
ते भोंदू हात काढा मग सगळ्या.
भोंदू आहेत ना, ते काढून टाका.
सर?
भोंदू हात काढा, भोंदू हात काढा सगळे,
भोंदू आणा, तुम्ही स्वतः म्हणाले ना, तुम्ही काढून टाका.
नाही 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 नाही, मला
तुम्ही
काढा सगळे.
काय म्हणायचं, हो आता तुम्ही याचं ऐकलं का नाही?
आता स्वतः म्हणले तुम्ही, हा हा हा, तुम्ही काढून टाका, हे चिवर
आता याचं ऐकलं का नाही?
ठीक आहे,
काढून टाका.
हो, आता यांचं ऐकलं का नाही?
हा, यांचं ऐकलं आणि तुमचं ऐकलं, तुम्ही हे चिवर काढून टाका, चिवर
आता यांचं ऐकलं का नाही? कुठे ऐकलं तुम्ही? एका बाजूवर
टाका यांचं
काढून टाका.
आहे.
टाक.
तुम्ही सरळ म्हणले आम्ही भोंदू आहे म्हणून,
नाही नाही, घेऊ नका, घेऊ नका.
हा,
याने म्हटलं ना, याने म्हटलं, मी म्हटलं का?
तुम्ही स्वतः म्हणले. अहो तुम्ही म्हणले, तुम्ही अहो कोणी म्हणलं भोंदू?
याने म्हटलं, मी म्हटलं का?
तुम्हाला फक्त 5 सील विचारले होते त्यांनी.
सर पाचशे विचारले, पण पहिलं का त्यांनी काय म्हटलं?
हा, तुम्ही 5 सील सांगितले का?
पाच सील सांगितलं का?
नाही ते अहो, मगाशी एक भंतेजी माहिती आहे का?
तुम्ही सर, तुम्ही आमच्यासारख्या माणसाला भीमा कोरेगाव मध्ये येऊन आम्हाला म्हणता, आम्ही
दान द्या म्हणून, दान द्या.
अहो
बुद्धगयामध्ये राहतो, आम्हाला माहिती आहे.
दान नसतो शब्द.
तुम्ही बुद्धगयामध्ये राहता म्हणून आम्ही
ठीक आहे ना, जाऊन कुणाला विचारून घ्या,
नाही नाही, दान नसतो शब्द.
नाही, ते मान्य आहे, तुम्ही राहत असाल,
कुणालाही विचारून घ्या सर, तुम्ही विचारून घ्या, तुम्ही बोलायचं.
ठीक आहे, तुम्ही कुठे राहता सांगा ना.
पण तुम्हाला काय विचारले?
सर मी सगळं जेव्हा पासपोर्ट दिलं,
फक्त 5 सील विचारले.
नाही, यांचं मूळ नाव, मूळ नाव विचारतो.
passport each and everything I have the. हा पासपोर्ट काय आहे? थांबा थांबा,
अहो,
थांबा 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 थांबा, एक मिनिट, एक मिनिट,
थांबा थांबा.
RSS काय करतो माहिती आहे का?
एक मिनिट, एक मिनिट.
सगळे हे असे
मूळ नाव काय तुमचं?
कसं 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 म्हणता तुम्ही?
हे बनवून पाठवतो माहिती आहे का?
नाही नाही सर, आपण म्हणताय ना सर, सर थांबा थांबा, एक एक बोला, एक एक बोला, हा एक एक बोला सर.
तुम्ही RS, आओ एक मिनिट, एक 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 मिनिट बंद. हा, एक एक बोलतो. हा हा, एक मिनिट
5 सील सांगा.
हा यांनी म्हटलं ना, ठीक आहे ना.
ऐका, एक मिनिट. हा, पाच सील सांगा. ओ थांबा, ते पुढचं सांगू नका, पुढचं सांगू नका.
काहीच नाही, काहीच नाही, तुम्ही फक्त 5 सील
पाच सील सांगा,
पाचशील नाही, पाचशील मध्ये काही होते?
सांगा, झालं बस.
बुद्ध पाचशील मध्ये होतात का?
नाही ना, होत नाही ते.
बुद्ध पाचशील मध्ये होता का सर?
पाच सील सांगा तुम्ही, पुढचं काय म्हणायचं नाही.
बुद्ध पाचशील मध्ये होता का?
आपण कुठं राहता?
का भीती वाटते तुम्हाला?
फक्त पाचशील मध्ये होता का बुद्ध?
भंतेजी ऐका नाही, आपण कुठं राहता ते जाऊ द्या मला, तुम्ही
जी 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 सर, मी सगळं I card दिलं, सगळं दिलं, पासपोर्ट दिलं,
नाही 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 नाही
राहता कुठे सांगा.
हे घ्या ना सर, माझं सगळं दिलं.
नाही नाही, अरे आपल्याला कोणी काय म्हणे ना.
मी इच्छाने सर ऐकायला तयार नाही. हा भोंदू म्हणतो मी एक्सेप्ट केलं का नाही?
अहो मी काय म्हटलं,
हा भोंदू म्हणलं मी एक्सेप्ट केलं, अशासारखे RSS कसं तुम्ही म्हणता मी असंच आहे?
तुमचं घ्या, पासपोर्ट तर घ्याल की नाही?
नाही नाही, यांनी मग कसं काय? मी आता काय कंडेम करू का यांचं?
हे
आपण कुठे राहता?
हे घ्या, हे सर माझा पासपोर्ट आहे, हे सगळं.
भोंदू आहे ना, आत्ताच वर उतरा तुम्ही. राहू द्या पासपोर्ट तुमच्या.
नाही नाही नाही
पासपोर्ट
पासपोर्ट सांगा.
नाही सर, सर
आपण कुठे राहता एवढं
मूळ नाव
यांनी म्हटलं ना,
सांगा.
काय तुमचं?
यांनी म्हटलं मी एक्सेप्ट केलं का नाही? हा भोंदू म्हणताय ना मला डायरेक्ट भोंदू.
मूळ नाव काय तुमचं? मूळ नाव काय?
काय विचारलं का? मी जेव्हा
भंते भंते
तिवारी का मिश्रा?
हे दिलं, नाही नाही सर, असं नाही, असं नाही,
भंते, बाळ लढतंय.
तिवारी
खरं खरं बोलायचं,
पाच सील
का मिश्रा?
खोटं खोटं बोलायचं.
सांगा तुम्ही, पुढचं काहीच नाही.
तिवारी का मिश्रा?
पाच सील सांगा.
कुलकर्णी की देशपांडे?
तुम्ही शांत राहणार.
तुम्हाला
हा,
नाही नाही, यांनी मला म्हटलं, मी काही बोललं का?
पासपोर्टची गरज नाही, फक्त 5 सीलाची गरज आहे.
माझा मी काय ऐका
ऐकलं नाही याचं, 15-20 मिनिटं याचं ऐकत आहे
कुलकर्णी, जोशी की देशपांडे का तिवारी शर्मा?
ना, मी काय म्हणतो एवढंच ऐका.
नाव काय तुमचं? मूळ मूळ नाव काय तुमचं?
मूळ नाव काय तुमचं? दीक्षा घेतल्यावर नाव चेंज होते ना.
काय भीती वाटते?
सर.
आम्ही काही करत नाही, आम्ही काही गुन्हे
आम्ही सांगायला काय हरकत आहे
आम्ही
तुमच्या याचं मान ठेवून
का?
विचारणं काम आहे आमचं.
स्पष्ट विचारतोय तुम्हाला फक्त.
त्यांनी फक्त
सर, जेव्हा मी तुम्हाला पासपोर्ट दिला तुम्ही एक्सेप्ट नाही केला, तू कुठलं नाही.
हा हा,
आता तुम्ही काय असं काय वांग्याच्या भरत्यावर कशाला काढताय?
का तुम्हाला पहिल्यांदा तेच विचारलं,
आता तुम्ही ज्या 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 तरीकेने तुम्ही माझ्याशी बोललात, हायपर, तुम्ही हायपर बोललात, मी काय बोललो का?
तुम्हाला पहिल्यांदा तेच विचारलं. तुम्ही मूळ नाव सांगा, भटकू नका, भटकू नका.
अहो मी देत आहे नाव, बोर्ड का सगळं देतो, मी सगळे देतो, पण
नाव नाव सांगा, नाव सांगा ना मग, सांगा ना,
मग द्या ना मग, आम्ही कुठं काय
तुम्ही अहो यांनी
नाव सांगा,
म्हणतो?
भोंदू म्हटलं ना, मी काही बोललो का?
नाव सांगा.
तुम्ही म्हणले मी
नाही नाही नाही,
ज्या
गोंधू आहे म्हणून.
तुम्ही म्हणले 5 सील विचारले होते तुम्हाला फक्त
तुम्ही म्हणले.
माझा प्रश्न असा आहे की आपण राहता कुठे?
त्यांनी. हा,
सर, मायसेल्फ डॉक्टर मिलिंद खोब्रागडे, ठीक आहे ना? मायसेल्फ डॉक्टर मिलिंद खोब्रागडे, मी भीमा कोरेगावमध्ये 45 ट्रॅव्हल घेऊन ॲडव्होकेट विमल सूर्य चिमणकर यांच्या समता सेलमध्ये मी आहे. 2018मध्ये हे कुठे होते पुणेरी लोक?
मग लाज का वाटली तुम्हाला?
ज्यावेळी आंदोलन झालं हे कुठे होते? मी लाज कुठे वाढली? अहो तुम्ही बोलता, अहो होय होय पेशवे साहेब, आता बोला ना पेशवे साहेब, आता थांबा आता.
का घाबरत होत तुम्ही? अहो कुलकर्णी, हा
हो तुम्ही मला कुलकर्णी म्हणता का? हां, पुण्याच्या सगळ्या लोकांनी कुठे होते त्यावेळेस 2018मध्ये?
हा,
तुम्ही कुठे होतात?
इथंच होतो आम्ही.
सगळेच होतो आम्ही.
मग मी नव्हतोय का?
तुम्ही सांग, तुम्ही कुठे होते सांगा, तुम्ही कुठे होता?
मी होतो इथे पुण्याला, मी होतो इथे.
हा सांगा तुमची आयडेंटिटी, मूळचं नाव सांगा, ते मूळची आयडेंटिटी दाखवा सगळ्यांना, आयडेंटिटी दाखवा तुमची,
अहो मी देतो ना तुम्हाला. त्याने आता बोलले का? आता काय काय आता तुम्हाला दिलं ना,
आयडेंटिटी
आधार कार्ड दाखवा तुमचं.
तुमचं पहिलं आयडेंटिटी कार्ड आणि तुमचं सगळं हे
नाही दाखवली तुमची.
नाही ना, मला दाखवा, सगळ्यांना माहिती आहे, आम्ही जयभीमवाले आहेत.
दाखवा. अहो तुम्ही दाखवा, तुम्ही दाखवा, तुम्ही दाखवा पहिलं.
तुम्हाला विचारता सगळेजण, हे विचारा सगळ्यांना, विचारा सगळ्यांना.
तुम्ही माझं एक्सेप्ट केलं का नाही सर? यांनी एक्सेप्ट केलं ना, मी सगळं दिलं का नाही?
हे यांचं मूळ नाव विचारा ना त्यांनी.
मूळ नाव नाही
नाव
यांनी दिलं ना, आता यांनी
सांगितलं,
सांगा, ओरडा काय नाही, नाव सांगा, नाव नाव
द्यायला जायला पाहिजे आपलं. आता तुम्ही नाव तुमचं
विजय असो.
तुमचं I card दाखवा, I card दाखवा तुमचं, I card, मूळचं I card दाखवा, मूळ नावाचं I card दाखवा,
नाव द्या. अहो sir, आता सर मी जेव्हा सगळं दिलं, आता यांनी केलं, मी एक्सेप्ट केलं का नाही?
काही दिलं नाही सर. बनते साहेब, तुम्ही काही दिलं नाही
मूळ नाव,
बोला.
मी काय म्हणतो भंतेजी,
जोपर्यंत.
मूळ नावाचं
जी जी जी
आमचं प्रश्न विचारणं काम आहे तुमचं, आमचं
उत्तर देणं, सभ्यपणे उत्तर देणं काम आहे
उत्तर देणं काम आहे असं आहे.
सर, हा भारतामधला
तुमचं,
तुम्ही शहानिशा करा ना.
बौद्ध तरी आहे का?
सभ्य पुणे उत्तर
हा, बौद्ध आहे.
1% मध्ये हा आहे का?
एक मिनिट, एक
त्याची काळजी करू नका तुम्ही,
भारतामधला
मिनिट, एक मिनिट. बनते
आहे
बौद्ध तरी आहे का?
बनते बनते, बौद्ध आहे तेव्हा ते
नाही आहे सोडून दे,
कसं
तेव्हाच विचारतोय ते.
शहानिशा करून तुम्हाला विचारतात.
कसं?
हा, तेव्हाच विचारतो.
हा, बौद्ध आहेत, बौद्ध आहेत,
तुम्ही त्यांना शील विचारलं सांगू शकतात
नाही नाही, त्यांनी भोंदू म्हणलं, मी एक्सेप्ट करावं का?
बौद्धांना शहानिशा करूनच सांगाव.
का हायपर करावं का यांनी माझ्याशी?
तुम्ही फक्त भंते, तुम्ही फक्त
मस्त्यावर करूच नाही शकत तुम्ही.
तुम्ही हायपर
5 सील सांगा,
तुम्ही कसं केलं?
होता?
म्हणजे आम्ही भीमा कोरेगावला
एवढंच विचारलंय.
नाही नाही, 5 सील घेतलेत ना तुम्ही?
येणं हे आमचा गुन्हा आहे का?
नाही नाही नाही, गुन्हा हा
नाही नाही नाही, गुन्हा
नाही,
कोणाचाच नाही. कोणी जरी
कोणाचाच नाही.
समता
आलं तर हा गुन्हा कोणाचाच
अहो 5 सील घेतल्यावर माणूस हायपर होत असतो का?
सैन्यामध्ये राहणं आमचा गुन्हा आहे का? भिक्षू राहणं गुन्हा आहे का? आम्हाला कुलकर्णी बोलतो तो.
हा.
नाही.